मारायचं. मी तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या काही वनस्पतीसुद्धा दाखवत आहे. एकदम मस्त असं सौंदर्य दिसते बघा. तर या सौंदर्याचा तुम्ही सर्व लोकांनी आस्वाद घ्या असं मला तुम्हाला सर्व लोकांना सांगायचं आहे. अतिशय छान असं निसर्ग सौंदर्य या ठिकाणी आहे. सूर्यास्त आहे, दिसतोय बघा आपल्याला, डोंगर रांगा दिसतात, सूर्यास्त दिसतोय मस्तपैकी. सनसेट बघण्यासाठी लोक बऱ्याच ठिकाणी जातात, परंतु हा नैसर्गिक सनसेट आम्हाला दररोज बघायला मिळतो, कारण मी नेहमी या ठिकाणी येत असतो. तर सनसेटसाठी एक लाईक मारायचं. एक सुंदर असं फूल तुम्हाला दाखवतो, छान असं फूल जे तुम्ही बघितल्यावर तुम्हाला आनंद वाटेल. हे पहा, सुंदर असं फूल, एकदम सुंदर फूल. तर ह्या गोष्टी आहेत. मी तुम्हाला एका औषधी वनस्पतीची माहिती सांगत आहे. ही वनस्पती आपण सर्व लोकांनी बघितलीसुद्धा असेल. हे जे काय रान दिसतंय बघा, हे बघा दाखवतो तुम्हाला. हे अशी बोंडं दिसतात बघा, बोंडं. दसऱ्याच्या दिवशी भाताच्या त्या ठिकाणी पलीकडे भात आहे बघा, भाताच्या लोंब्या. आणि हे जे काय दिसतंय रानोमाळ उगवणे सर्वांनी बघितलंय, हे आहे कुरडू. कुरडूची बोंडं, कुरडू नावाची वनस्पती भरपूर फोफवली बघा या ठिकाणी, आपण पाहू शकता सर्वत्र कुरडूच कुरडू आहे. तर या कुरडू या वनस्पतीचा वापर मुतखडा या आजारासाठी बरेच लोक वापरतात, परंतु बऱ्याच लोकांना वनस्पती माहीत नसते, म्हणून हे लाईव्ह सेशन घेत आहे. तर ही कोरडू नावाच्या वनस्पतीचा कसा वापर करून घ्यायचा तुम्हाला सांगतो. हे जे काय कोरडू नावाची वनस्पती आहे, हे जे काय दिसतात बघा बोंड, त्या बोंडासाठी एक लाईक मात्र अवश्य मारा सगळ्यांनी. हे जे काही बोंड दिसतात, ही बोंड, या बोंड्यामध्ये काळं बी असते बघा. तुम्हाला सध्या अजून नाही भरलं, भरलं की दाखवेल तुम्हाला. हे ज्या बोंड्यामध्ये काळं बी असतं, हे काळं बी घ्यायचं बघा, भरपूर मस्त गोंड आहेत. हे काळं बी घ्यायचं, काळं बी घ्यायचं, बारीक मिक्सरला बारीक वाटण करायचं, म्हणजे बारीक पावडर करायची, थोडक्यात वाटण करायची, पावडर करायची. आणि पावडर केली त्या काळं बियांची, जर दुधातून घेताय, विशेषतः शेळीच्या दुधातून घेतलं, काय ऐकतो बघा, शेळीच्या दुधातून जर घेतलं तर अतिशय गुणकारी असा परिणाम होत असतो, अतिशय लाभदायी असा परिणाम होत असतो. बरेच मुतखडे विरघळतात, नाहीसे होतात. किडनीत अडकलेले मुतखडे बऱ्याच लोकांचे या साध्या सोप्या उपायाने पडलेले आहेत. गावाकडचे लोक याचा वापर करतात, परंतु शहरातल्या लोकांना याचा वापर माहीत नाही. तर या कोरडू या वनस्पतीचा वापर अशा पद्धतीने घ्यायचा. मुतखडा या आजारामध्ये लघवी अडवायची नाही, शौचाला अडवायची नाही. लघवी संडासला अडवलं तर अडचणी वाढतात. पालकाची भाजी खायची नाही, चहा प्यायचा नाही, फरसाण खायचा नाही, काजू खायचा नाही, काजू खायचा नाही, फरसाण खायचा नाही, पोट साफ होईल या हिशोबानं बऱ्याच गोष्टी करायच्या. पायवाट बघा अशी, ही पायवाट असते अशी, ही पायवाट तिकडे गेलेली आहे डोंगराकडे. तर असे वातावरण असतं. जर तुम्ही बारीक व्हिडिओ जर बघितला तर रातकिड्यांचा असा किर्र असा आवाज येतोय बघा, छानपैकी आपण पाहू शकता. तर ह्या गोष्टी असतात. तर मुतखडा या आजारावरती तुम्ही अशा पद्धतीने वापर करून घ्या. वेगवेगळे त्रास असतात बघा, वेगवेगळ्या त्रासावरती ह्या अशा वनस्पती असतात रानातल्या, त्याचा वापर करून घ्यायचा. पुढे बरेच वनस्पती तुम्हाला मी दाखवेल. एके दिवशी ज्यावेळेला जाईल तिकडे डोंगरामध्ये त्यावेळेला मी तुम्हाला बऱ्याच वनस्पती अवगत करून घेईल. तर सध्या सनसेटचा झालेला आहे बघा. आता तुमच्यासमोर सूर्य दिसत होता, आता सूर्य थोडासा अस्ताला गेलेला आहे. मला वाटतं ढगाच्या आड लढलेलं आहे, लपलेलं दिसते सूर्य ढगाच्या आड. आणि सूर्य अस्ताला गेला नाही आहे. किती वाजले सध्या आता वेळ आहे, ढगाच्या आड आहे, त्यामुळे मला असं वाटतं सूर्यास्त झाला की काय फोन करण्याच्या ह्याच्यामध्ये. तर थोड्याच वेळात सूर्यास्त होईल. मी माझ्या निसर्ग कोकणामध्ये भरपूर असतं बघा, तुम्हाला खास निसर्गासाठी आणि एक मुतखड्याचं एक औषध दाखवावं या हिशोबाने हे लाईव्ह सेशन केलं होतं. रातकिड्याचा किर्र असा आवाज तुम्हाला दाखवतोय बघा, किर्र असा आवाज रातकिड्याचा. तर तो आवाज वापर करून घ्या, फायदा घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग.